नमस्कार मित्रांनो, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज 7 मे होता आणि या 7 मेची लेवल आपण जी दिली होती ती अगदी परफेक्ट दोन्हीच्या दोन्ही लेवल आपल्या काम केलेल्या आहेत. काल आपल्याला व्हिडिओ बनवता आला नव्हता म्हणून मी सकाळी लवकर व्हिडिओ आज टाकला होता आणि या लेवल अगदी परफेक्ट काम केलेले आहेत. आजच नाही तर दररोज या लेवल वर्क चांगल्या होत आहेत. तर कुठून लेवल होती आपली ते थोडंसं बघूया आणि मग आपण उद्याची लेवल पाहूया. तर बघा, मार्केट ओपन झाले गॅपअपनं आणि गॅपअपनं ओपन झाल्यानंतर मार्केटनं बरोबर 22,500चा हाय मारलेला आहे. 22,500चा हाय केलेला आहे आणि 22,500चीच लेवल आपण दिली होती की मार्केट तिथून खाली येऊ शकतं 22,500 पासूनच, आणि तिथूनच मार्केट डाऊन आलेलं आहे. 22,500 पासूनच मार्केट डाऊन आलेलं आहे. म्हणजे आपली ही लेवल अतिशय परफेक्ट होती आणि तिथून मार्केट अतिशय चांगलं 22,232 पर्यंत खाली आलेलं आहे. म्हणजे 268 पॉईंट मार्केटनं काल डाऊन साईड मूव्ह केलेला आहे. म्हणजे इतकी प्रचंड रॅली तुम्हाला आपल्या लेवलनं दिलेली आहे आजची. खूप चांगले प्रॉफिट, अतिशय चांगलं प्रॉफिट सर्वांनी केलेलं असणार आहे. कमेंट करा जरूर किती प्रॉफिट कमवले आपण आजच्या आपल्या लेवलवर. तर आता दुसरी लेवल जी होती आपण ती जी लेवल होती ती 22,400 पासूनची लेवल होती. 22,400 पासून मी तुम्हाला दिली होती. या लेवल पासून सुद्धा मार्केट डाऊन होऊ शकतं हे दिलं होतं. एकच मिनिट, 22,400. तर इथून सुद्धा बरोबर मार्केट डाऊन झालेलं आहे. जरी हा ट्रेड तुमचा मिस झाला असता तर इथून सुद्धा तुम्हाला चान्स होता. म्हणजे दोन्हीच्या दोन्ही ट्रेड तुम्हाला सक्सेस दिलेले आहेत. आणि या लेवल कशा करतात हे तुम्हाला बॅचच्या आपल्या कोर्समध्ये शिकवलं जातं. तर नक्कीच आपला कोर्स तुम्ही जॉईन करू शकता. आता आपण उद्याची लेवल जी आहे ती लेवल आपण पाहूया. म्हणजे 8 मे 2024, 8 मे 2024ची लेवल आपण बघूया. हां, आता बघा, मार्केट जे बंद झालेलं आहे आज ते 22,304ला बंद झालेलं आहे आणि मार्केटनं रेजिस्टन्स जो आहे तो 22,000, इथं आपण काय करूया, 22,350च्या आसपास या ठिकाणी 22,330, सॉरी 22,330ची लेवल जी आहे ती मार्क करायची आहे 22,330 आणि 22,330 पासून मार्केट अपसाईड रॅली करू शकतं. मी इथं अंक लिहितो, इथं 22,330, 22,330 ही लेवल घ्यायची आहे आणि इथून मार्केट अपट्रेंड करू शकतं किंवा डाऊन सुद्धा होऊ शकतं.
इथून मार्केट अप आणि इथून सुद्धा डाऊन होऊ शकतं. म्हणजे ह्या 22,330 ही लेवल आहे महत्वाची. त्यानंतर दुसरी जी लेवल आहे ती लेवल या ठिकाणी, एक मिनिट, हां, 22,255 ही जी लेवल आहे, 22,255ची जी लेवल आहे ही लेवल घ्यायची आहे 22,255, सॉरी 22,255. आता ही जी लेवल ज्या काढल्या जातात, या लेवल कशा काढल्या जातात हे तुम्हाला आपल्या कोर्स केल्यानंतर तुम्हाला समजायला सुरुवात होईल आणि तुम्ही माझ्याप्रमाणे स्वतः लेवल काढू शकता आणि त्या आपल्या मी जी लेवल बनवतो त्याच्याशी तुम्ही व्हेरिफिकेशन सुद्धा करू शकता. तर ही 22,254 ही लेवल आहे, 22,254 55, सॉरी 22,255. इथून सुद्धा मार्केट वरती जाऊ शकतं किंवा डाऊन सुद्धा होऊ शकतं. या लेवलवर जरी मित्रांनो काम केलं तरी सुद्धा अतिशय चांगलं प्रॉफिट होतंय हे सिद्ध झालेलं आहे, कारण बरीच लोक आपले प्रॉफिट कमवत आहेत. आता ह्या दोन लेवल महत्त्वाच्या आहेत आणि लवकरच आपण बँक निफ्टीच्या लेवलसुद्धा आपण तुम्हाला देणार आहोत. साधारण एक 2-3 दिवसामध्ये मी प्रयत्न करतोय लवकरात लवकर द्यायचा आणि बँक निफ्टीला सुद्धा तुम्हाला लेवल मिळतील. त्यानंतर आपला जो येणारा कोर्स जो आहे तो 13 मे पासून चालू होतोय. सकाळची आणि संध्याकाळची बॅच, दोन्हीच्या दोन्ही बॅच त्याच दिवसापासून सुरुवात होतात. 13 मे पासून 11 ते 12ची एक बॅच आहे आणि संध्याकाळी 7:30 ते 8:30. आणि ऑफलाईन आणि ऑनलाईन असे दोन्ही ऑप्शन्स तुम्हाला आहेत. तुम्हाला जी सुटेबल होईल त्या पद्धतीने तुम्ही नियोजन करू शकता. तर आजच्या लेवल मार्क करून घ्या आणि प्रॉफिट दररोज कमवत आहे तसंच मित्रांनो दररोज कायम प्रॉफिटमध्ये राहत जा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.